देशात निवडणुकीचं वारं वाहू लागलंय. येत्या काही आठवड्यात लोकसभा निवडणुका देखील पार पडतील. या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपनं कंबर कसली आहे. निवडणुका जशा जवळ येत आहेत तसं भाजपचं अंतर्गत वातावरण देखील गरम होऊ लागलंय आणि त्याच संदर्भात दिल्लीमध्ये वरिष्ठांच्या बैठकांना देखील सुरुवात झाली आहे. तर या निवडणुकांसाठी भाजपनं सर्वेक्षणावर भर दिल्याचं पाहायला मिळतंय. अब की बार चारसो पार असा नारा देत भाजपा रिंगणात उतरलाय. तर महाराष्ट्राचा विचार करता शिवसेना, अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपा मिळून राज्यातील अठ्ठेचाळीस जागा लढणार आहेत आणि याचसाठी भाजपनं सर्वेक्षण सुरू केल्याची माहिती आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे दिल्लीतून नेमलेल्या चार कंपन्या राज्याच्या विविध भागात हे सर्वेक्षण करतील आणि यावरून कोणत्या मतदारसंघात कोणत्या पक्षाचं वारं आहे, कोणते उमेदवार असावेत यावर या सर्वेक्षणातून भर दिला जाणार आहे. भाजपच्या एकूणच रणनीतीबद्दल आपण सगळेच जाणून आहोत. पक्षासाठी सर्व स्तरावर प्रयत्न केले जातात, पण या सर्वेक्षणाची महत्त्वाची बाब म्हणजे मित्रपक्ष शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासाठी देखील कोणते मतदारसंघ सुरक्षित राहतील याचंही सर्वेक्षण भाजपाकडून केलं जाणार आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. भाजपचा आकड्यांवर आणि एकूणच आपले आमदार खासदार यांची कामगिरी यावर लक्ष असतं आणि त्यातून पुढच्या निवडणुकीसाठी उमेदवाराचा अंदाज भाजपा घेत असतं. त्याच पद्धतीनं विद्यमान खासदारांच्या कामगिरीचं मूल्यांकन देखील या सर्वेक्षणातून केलं जाणार आहे. इतकंच नाही तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीपूर्वी नमो ॲपद्वारे लोकांचं मन जाणून घेण्यासाठी भाजपनं जनमन सर्वेक्षण सुरू केलं होतं. या सर्वेक्षणात तिथल्या खासदारांची कामगिरी स्थानिकांना कशी वाटते याबद्दल लोकांचं मत जाणून घेण्यात आलं. तर याच सर्वेच्या शेवटी लोकांना त्यांच्या मतदारसंघातील तीन भाजप नेत्यांना त्यांची कामगिरी आणि लोकप्रियतेनुसार प्रथम, द्वितीय आणि तृतीय या क्रमांकाची पसंती द्यायची होती. अशा सर्वेक्षणातून भाजपा ग्राउंड इंटेलिजन्स गोळा करतं आणि त्यानुसार वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघानुसार रणनीती आखली जाते आणि त्यातूनच कोणत्या भागात पक्षाची कामगिरी सुधारण्यासाठी पंतप्रधान मोदींच्या हस्तक्षेपाची गरज आहे याची देखील कल्पना या सर्वेक्षणातून येते आणि तिथं स्वतः पंतप्रधान मोदी जाऊन प्रचार देखील करतात. सर्वेक्षणाची खरं तर ही पहिलीच वेळ नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीआधी दोन हजार अठरामध्ये देखील असंच सर्वेक्षण नमो ॲपद्वारे केले गेलेलं.
आता नमो ॲपद्वारे सर्वेक्षण पार पडतंय, पण या व्यतिरिक्त दिल्लीतील चार कंपन्यांना देखील सर्वेक्षणाचं कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलंय, ज्या कंपन्या राज्याच्या विविध भागात सर्वे करतील. शिवाय मित्रपक्ष शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासाठी कोणते मतदारसंघ सुरक्षित राहतील याचं देखील सर्वेक्षण केलं जात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. हा सर्वेक्षण अहवाल पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाला किंवा निवडणूक समितीला सादर केला जाईल. जिंकण्याची क्षमता काय हे जाणून घेणं हाच खरं तर या सर्वेक्षणामागचा मुख्य हेतू. त्यामुळे या सर्वेक्षणातून पक्षाकडे काय आकडेवारी सादर होते आणि पक्ष त्यावर पावलं उचलून कशा प्रकारे रणनीती आखतो हे येणाऱ्या लोकसभा निवडणुकात सांगू शकतील. Akshara Chormare, Lokmat dot com.